नारायणगाव पोलिसांचा अवैध कॅफे चालक व लॉजधारक यांच्यावर कडक कारवाईचा बडगा. अवैध कॅफे चालक व लॉज मालक यांच्यावर गुन्हे दाखल. शालेय परिसरामध्ये रोड रोमिओ, बेशिस्त वाहनचालक यांना शिस्त लावण्यासाठी कारवाई करून तब्बल तीन लाख सतरा हजार रुपये एवढ्या रकमेचा दंड केला वसूल. नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर कॅफे चालवणाऱ्या कॅफे चालकांवर नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व त्यांच्या टीमने कारवाई केली आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या निर्भया पथकामध्ये काम पाहणारे पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस उपनिरीक्षक जगदीप पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक काळूराम साबळे, पोलीस हवालदार दत्ता तळपाडे, पोलीस हवालदार आदिनाथ लोखंडे, पोलीस अंमलदार दत्ता ठेंबरे, काळूराम मासाळकर, सत्यम केळकर, गोरक्ष राक्षे, आनंद चौगुले, टिल्लेश जाधव, पोलीस अंमलदार सोनाली गडगे, शीतल गारगोटे, शुभांगी दरवडे, पूजा शहा यांच्या पथकाने विशेष मोहीम राबवून पोलीस स्टेशन हद्दीमधील कॅफे म्युझिक व कॅफे कॅपिटल नावाच्या दोन अवैध कॅफे चालकांवर नारायणगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायदंड संहिता दोन हजार तेवीस कलम दोनशे शहाण्णव प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. शालेय मुले मुली या कॅफेमध्ये अश्लील चाळे करताना मिळून आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सांगितले. धनगरवाडी येथील नक्षत्र लॉज या ठिकाणी नारायणगाव निर्भय पथकाने कारवाई करून नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. नक्षत्र लॉज येथील रजिस्टर मेंटेन केले नसल्याचे निदर्शनात आले. लॉज चालकावर नारायणगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीस कलम दोनशे तेवीस प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाचचे सुमारास नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व लॉजिंग रिसॉर्ट चालक मालक यांना नारायणगाव पोलीस स्टेशन येथे मीटिंग घेऊन लॉजिंग रिसॉर्ट हॉटेल लॉजिंगमध्ये कोणताही अवैध व्यवसाय चालणार नाही, अल्पवयीन मुलींना प्रवेश देता येणार नाही, येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाचे रेकॉर्ड मेंटेन करावे, प्रत्येक हॉटेल लॉज यामध्ये सी सी टी व्ही बसवावेत, अशा प्रकारच्या सूचनाही देण्यात आल्या व याबाबतच्या नोटिसाही देण्यात आलेल्या आहेत. निर्भया पथकामार्फत नारायणगाव वारुळवाडी परिसरात शाळा कॉलेज या ठिकाणी तब्बल दोनशे पंचवीस रोड रोमियोवरती मोटार वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यांच्याकडून तीन लक्ष सतरा हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सांगितले. तसेच कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट गाड्यांचे सायलेन्सरबाबत देखील या तरुणांना सूचना देण्यात आल्या. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नारायणगाव व आजूबाजूच्या परिसरातील सर्व कॅफे चालकांना त्यांचे कॅफेमध्ये कोणत्याही प्रकारचे अवैध काम चालणार नाही याची दक्षता घ्यावी याबाबतच्या नोटिसा देखील देण्यात आल्या आहेत. नारायणगाव व आजूबाजूच्या नागरिकांना देखील परजिल्ह्यातून व परराज्यातून आलेल्या भाडेकरूंची माहिती तात्काळ पोलीस स्टेशनला द्यावी याबाबतच्या नागरिकांना आवाहन देखील करण्यात आले आहे. नारायणगाव परिसरामध्ये कॅफे चालक त्याचबरोबर लॉजिंगवाल्यांनी याबाबतची दखल घेऊन कोणत्याही प्रकारचं कायद्याचं उल्लंघन होणार नाही याबाबतच्या लेखी नोटिसाही देण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सांगितले. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.